हाय हॅलो नमस्कार, मी रंजी पांढरे, माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते बरं का. तर इकडे बघू शकता मस्त असे छान आंबे आणलेले आहेत. तर आता ही बाजरीमध्ये मी पिकत घालणार आहे. फर्स्ट टाईमच बाजरीमध्ये घालते बरं का ह्यांना. हिच्या साळीमध्ये नाही तर काढ नसते का गव्हाचे, आणि तांदळाच्या साळीमध्ये घातल्यानंतर लवकर पिकतात, पण नाही आहे ते काहीच इथं नाही आहे मला गावात सापडलं आणि म्हणून मग असेच उघड्यावर ठेवले तर पिकणार नाही आहेत, म्हणून मी बाजरीमध्ये आंबे पिकवते. तर बघूया आपण पिकतात की नाही. तर हा व्हिडिओ मी पिकत घातले, असे पिकत घातलेत, हा व्हिडिओ टाकते आणि पिकल्यानंतरही व्हिडिओ बनवून नक्की टाकेन, तर नक्की बघा. आणि आंबे पिकू घातलेत आणि त्यात आमच्या पिल्यांची चालल्या लुडबुडमध्ये. माझी पोरं तर मला एवढा वैताग आणतात ना दिवसभर, अजिबात हे करत नाही आहेत. तर इकडे बघू शकता छान असे पिकत घातलेत बघा, हे बघा. तर चला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बाय बरं का.